युक्रेन आणि रशियादरम्यान शांतता निर्माण व्हावी या भूमिकेवर भारत ठाम असून त्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यास आम्ही तयार आहोत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. युक्रेनचे अध्यक्ष वोलिदिमीर झेलेन्स्की यांच्याशी झालेल्या द्विपक्षीय चर्चेत मोदी यांनी आपली भूमिका मांडली. युद्धात पहिला बळी बालकांचाच जातो. आज बालकांच्या बलिदानाचं स्मारक बघून आलो आहे, त्यामुळे शांततेच्या मार्गावर जाण्याचं आवाहन आपण करत आहोत, असं पंतप्रधान म्हणाले.
एक्सलेंसी, हमारे द्विपक्षीय संबंधों में ऐसी विपरीत कालखंड में भी प्रगति हो रही है और मैं कह सकता हूं कि ऐसे तनावपूर्ण वातावरण में ये प्रगति हम दोनों देशों की मैच्योरिटी को प्रतिबिंबित करती है।
यावेळी त्यांनी दोन मुद्द्यांवर भर दिला. युद्धकाळात मानवीय दृष्टिकोनातून युक्रेनला भारतानं सर्व मदत पाठवली आणि कायमच भारत युक्रेनसोबत राहील अशी ग्वाही देखील दिली. त्याशिवाय भारतानं जाणीवपूर्वक युद्धापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. आम्ही महात्मा गांधींच्या भूमीवरून युक्रेनसाठी शांततेचा संदेश घेऊन आलो आहोत, असं ते म्हणाले. युक्रेनचं सार्वभौमत्व आणि प्रादेशिक स्वायत्ततेचा आम्ही संपूर्ण सन्मान ठेवतो, असं ते म्हणाले. आपल्या रशिया भेटीतही आपण हीच भूमिका मांडल्याचं पंतप्रधान म्हणाले. युद्धकाळात अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना सुखरूप परत येण्यात युक्रेन सरकारनं केलेल्या मदतीबद्दल त्यांनी आभार मानले.
मैं आज आपसे शांति की ओर आगे बढ़ने के मार्ग पर विशेष रूप से चर्चा करना चाहूंगा। एक्सलेंसी, मैं आपको विश्वास दिलाना चाहता हूं कि शांति के हर प्रयास में भारत अपनी सक्रिय भूमिका निभाने के लिए तैयार है। व्यक्तिगत रूप से मैं भी अगर इसमें कोई योगदान कर सकता हूं तो मैं जरूर करना चाहूंगा। एक मित्र के रूप में मैं आपको विश्वास दिलाता हूं।